नमस्कार मैत्रिणींनो, मी सुखदा, तुमचे Sukhad Swad या माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिक्स डाळीचे तिखट अप्पे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये साधारण अर्धा किलो ही डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये चणा डाळ, हिरवी मूग डाळ, पिवळी मूग डाळ, उडीद डाळ, तूर डाळ अशा मी 5 डाळी एकत्र घेतलेल्या आहेत. आता मी त्यामध्ये टाकणार आहे साधारण 2 वाट्या तांदूळ. आता हे तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता मी ही डाळ इथे स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये मी थोडं पाणी टाकते. साधारण अंगाच्या वरतीच पाणी ठेवायचं डाळीच्या वरती, म्हणजे ती चांगली भिजली जाईल. आता मी ही डाळीमध्ये पाणी टाकलं, स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. आता आपण हिला 7 ते 8 तासाकरता भिजायला ठेवून देऊया. इथे मी ज्या डाळी भिजत ठेवल्या होत्या 8-10 तासाकरता, त्या मी इथे वाटून घेतल्या आहेत. छान रवाळ वाटलेला आहे, जास्त बारीकही वाटायचं नाही वाटण. आणि मी हे आता ओव्हरनाईट झाकून ठेवणार आहे आंबवण्याकरता. इथे तुम्ही बघू शकता आपण रात्रभर पीठ आंबायला ठेवलं होतं. आता हे बघा छान असं मस्त रेडी झालेलं आहे. आता हे बघू शकता पीठ असं छान मस्त रेडी झालं, मस्त आंबलेलं आहे पीठ. आता इथे या पिठामध्ये आपण टाकणार आहोत थोडं पाणी, थोडं पातळ करून घेऊया. अगदी डोशासारखं पण नाही करायचं, पण थोडं पातळ करून घेऊ आपण त्याला. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी ठेवायची आहे आप्यासाठी ते. हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी आप्यांसाठी आता छान रेडी झालेली आहे आपली. तर यामध्ये आपण इथे टाकणार आहोत थोडं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. बघा आता मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे. यामध्ये मी टाकते थोडं जिरं, साधारण 1 चमचा मी जिरं टाकते इथे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. आणि आता हे मी मिश्रण चांगलं वाटून घेते. हे बघू शकता इथे तुम्ही आता मस्त छान रेडी झालेलं आहे. आता आपण हे मिक्स करणार आहोत आप्याच्या पिठामध्ये. आता हे बघा मिश्रण छान रेडी झालं आहे. या मिश्रणामध्ये तुम्ही भाज्या टाकून, ज्यामध्ये गाजर, कांदा, भोपळी मिरची अशा भाज्या टाकून सुद्धा तुम्ही हे आप्पे करू शकता. छान लागतात चवीला तसे सुद्धा आप्पे. बघू शकता आता ही कन्सिस्टन्सी मस्त बरोबर आहे आप्प्यांसाठी झालेली, छान रेडी मस्त. आता आपण करणार आहोत याचे आप्पे. आता मी इथे आप्पे पात्र ठेवलं आहे गॅसवरती आणि मी आता हे गॅस चालू केला. आप्पे पात्र छान गरम होऊ द्यायचं आपल्याला. आप्पे पात्र छान गरम झालं आहे. आपण यामध्ये थोडं थोडं तेल सोडणार आहोत. आता इथे तेल छान गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत आप्प्यांचं पीठ. आता हे बॅटर आपण एक 5 ते 10 मिनिटांकरता झाकून ठेवूया. ते 5-10 मिनिटं झालेली आहेत. आपण आप्पे बघूया. छान मस्तपैकी फुललेले आहेत आप्पे. छान एका साईडने सुद्धा मस्त गोल्डन ब्राउनिश झालेले आहेत. तर आपण याला पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा गोल्डन ब्राऊन करून घेऊया. आता हे बघू शकता दुसऱ्या बाजूने पण छान झालेले आहेत रेडी. आता आपण यांना काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा आप्पे तयार करून घेऊ आणि हे आप्पे तुम्ही चटणी सॉस सोबत खाऊ शकता.
मध्यम आचेवरती हे छान भाजायचे आहेत अप्पे. जास्त मोठा गॅस पण करायचा नाही अप्पे भाजताना. आता हे 5-10 मिनिटाकरता पुन्हा भाजून घेऊया एका साईडने. 10 मिनिटं झालेली आहेत इथे. आता आपण बघूया अप्पे मस्तपैकी फुगले टम्म आपले, छान बाजूने पण मस्त ब्राउनिश झालेले आहेत. परतून घेऊ आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त भाजून घेऊया आपण. आता हे मस्त परतलेत मी इथे. आपण हे असेच दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया. रेडी झालेत आप्पे. आता आपण बघू शकता तुम्ही. आपण हे काढून घेऊया आणि सर्व करूया.